मित्रांनो, झी मराठीवरील Navari Mile Hitler la ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच झी मराठी या वाहिनीने Navari Mile Hitler la मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये एजेच्या वाढदिवसानिमित्ताने घरामध्ये लीला व सर्व सुनांनी मिळून पार्टी ठेवलेली असते. तेव्हा लीला ही दुर्गाला घ्यायला तिच्या खोलीमध्ये जाते. लीला ही दुर्गाला घेऊन येत असताना जिन्यावरून दुर्गाचा पाय घसरतो व दुर्गा ही पोटावरती खाली पडते व दुर्गा ही गरोदर असल्यामुळे तिच्या बाळाचे निधन होताना आपल्याला दिसणार आहे. परंतु हा ट्विस्ट प्रेक्षकांना बिलकुल आवडलेला नाहीये. दुर्गाच्या बाळाचे असे निधन दाखवू नका, मालिकेत काहीतरी चांगले ट्विस्ट दाखवा असं प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच Navari Mile Hitler la मालिकेमध्ये दुर्गाच्या बाळाचे आता आपल्याला निधन होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या ट्विस्ट बद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.